नमस्कार. या देशात आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा मागील काही काळामध्ये मुस्लिम धर्मियांची अनेक प्रार्थनास्थळं अनधिकृत ठरवून रातोरात पाडण्यात आली. वर्षानुवर्ष अस्तित्वात असणाऱ्या मुस्लिम धर्मियांच्या वस्त्या अचानक अनधिकृत ठरवून रातोरात बुलडोझर लावून देशामध्ये उद्ध्वस्त करण्यात आल्या. शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलामुलींना आपल्या शाळेची वह्या पुस्तकं कपडे काढून घेण्या इतकी वेळ देण्याचं औदार्यसुद्धा प्रशासनानं दाखवलं नाही. मागील काही काळामध्ये अनेक उदाहरणं पाहिली आपण याबाबतची. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रातलं नाशिकचं एक प्रकरण तर अगदी काही दिवसांपूर्वीचंच आहे, आपल्यापैकी अनेकांच्या ते लक्षात असेल. नाशिकच्या काठे गल्लीतील दर्ग्याचं बांधकाम अनधिकृत ठरवून नाशिक महापालिका प्रशासनानं ते पाडून टाकलं मागे. आणि त्यानंतर निष्पन्न झालं की तो दर्गा फार प्राचीन होता, जवळपास अठराशे सत्तावन्न पासून त्या दर्ग्याचं तिथं अस्तित्व होतं. कोर्ट कचेऱ्या, कोर्टांचे आदेश, त्यानंतर पालिकेने दिलेली नोटीस, या सगळ्यानंतर दर्ग्याचे ट्रस्टी उच्च न्यायालयापर्यंत पोहोचले, परंतु तिथं वेळ जात असल्याचं निष्पन्न झाल्यावरती तातडीने ते सुप्रीम कोर्टात पोहोचले, परंतु तिथे सुनावणी होण्याच्या आधीच नाशिक पालिकेने ते बांधकाम पाडून टाकलं. आता सुप्रीम कोर्टाने त्याबाबत हायकोर्टाकडे विचारणा केली की या संबंधितांची ट्रस्टींची याचिका तुम्ही सूचीबद्ध करून का घेतली नाही, परंतु बांधकाम पाडून झालं. महापालिकेचा किंवा त्यामागे त्या आदेशामागे जे कोण होते त्यांचा उद्देश साध्य झाला. मध्यंतरी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल वगैरेंच्या सगळ्यांच्यामध्ये औरंगजेब संचारला होता. त्यांच्या आतताईपणामुळे नागपूरच्या काही भागामध्ये दंगल उसळली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरंच नुकसान झालं दोन्ही बाजूचं. ज्यांच्यामुळे दंगल उसळली त्या विहिप बजरंग दलाच्या गुन्हेगारांना लगेच रितसर जामीन वगैरे मिळाला, परंतु मुस्लिम धर्मीय मात्र त्यातील आताही कारागृहामध्ये आहेत. ते असो, ती आपल्याकडची आता रीतच झालेली आहे. परंतु त्या दंगलीचा म्होरक्या म्हणून ज्याला पोलिसांनी घोषित केलं त्याचं घर नाशिक पालिकेने तात्काळ पाडून टाकलं. खरं तर ते घर त्याच्या आईच्या नावावर होतं, तिचा काही त्या सगळ्या दंगल प्रकरणाशी वगैरे काडीचाही संबंध नव्हता. नंतर कोर्टात सुद्धा ते प्रकरण गेलं, कोर्टात नाशिक पालिका प्रशासनाला जोरदार झापलं, परंतु तोवर ते घर उद्ध्वस्त करून झालेलं होतं. आणखी अशीच महाराष्ट्रातील आणि देशभरातील शेकडो उदाहरणं आपल्याला देता येऊ शकतील. फार मोठ्या प्रमाणात ही उदाहरणं घडलेली आहेत मागच्या काही काळात, अजूनही घडत आहेत. मुस्लिमांच्या मशिदी, दर्गे, घरं, वस्त्या कोर्टातून काही प्रतिबंधात्मक आदेश येण्याच्या आधीच तात्काळ पाडून टाकायचे, उद्ध्वस्त करून टाकायचे आणि अन्य धर्मीयांच्या बाबत मात्र डोळेझाक किंवा चाल ढकल करायची. हे अन्यायकारक चित्र मागील काही वर्षांमध्ये आपल्याला देशभरामध्ये नेहमीच पाहायला, अनुभवायला मिळालेलं आहे. खरं तर अनधिकृत बांधकाम मग ते कुणाचंही असो, आणि ते घर असो, बिल्डिंग असो, मंदिर असो, गुरुद्वारा असो, मस्जिद असो, दर्गा असो, बुद्धविहार असो किंवा jain mandir असो, चर्च असो, सगळ्यांना सारखाच नियम लावला जायला हवा. मुस्लिमांचा असेल तर पाडून टाकायचं आणि बाकीच्यांना मात्र अभय द्यायचं, हा कपटीपणा, नीचपणा आणि न्यायाशी खेळ झाला. आपल्याकडे मागच्या काही वर्षांपासून तोच क्रूर खेळ सुरू असल्याचं आपण सगळीकडे पाहतो. मी मला आज हा विषय का घ्यावासा वाटला, त्याला कारण आहे मुंबईच्या vileparle परिसरातील एक पूर्णपणे बेकायदेशीर अनधिकृत jain mandir आणि त्यावरून मागील काही दिवस सुरू असलेला सगळा राडा. तिथल्या नेमिनाथ नावाच्या सोसायटीच्या आवारामध्ये हे jain mandir अनधिकृतपणे अनेक वर्ष उभं होतं. त्या सोसायटीमधील सगळे सदस्य सुद्धा हे अनधिकृत मंदिर पाडलं जावं, इथून हटवलं जावं यासाठी सातत्यानं प्रयत्न करीत होते, कारण त्यामुळे त्यांचं महापालिकेकडून मिळणारं भोगवटा प्रमाणपत्र अडून राहिलेलं होतं. मात्र त्या सोसायटीचा पुनर्विकास करणाऱ्या बिल्डरने ते अनधिकृत मंदिर त्यावेळी तसंच तिथे ठेवलं आणि त्यानंतर मागील अनेक वर्षांपासून त्या विरोधात ती नेमिनाथ सोसायटी न्यायालयामध्ये, mumbai महापालिकेमध्ये लढत होती. mumbai नगर दिवाणी न्यायालय, mumbai उच्च न्यायालय आणि अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण पोचलं आणि प्रत्येक ठिकाणी हे jain mandir ते अनधिकृत असल्याचंच निष्पन्न झालं, सिद्ध झालं. आणि तरीसुद्धा प्रशासनाच्या चालढकलीमुळे, मुंबईमधील जैन समाजाच्या प्रभावामुळे त्या मंदिराला अभय मिळत राहिलं. शेवटी न्यायालयाने याच्यात लक्ष घातल्यावर आणि न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र द्यायची वेळ आल्यानंतर mumbai महापालिकेने एप्रिल महिन्यात मागच्या सोळा तारखेला या मंदिरावरती कारवाई केली आणि त्यात मंदिराचा बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाग पाडून टाकण्यात आला. अर्थात हे सगळं कोर्टाच्या आदेशानुसारच सगळं कारवाई झालेली होती आणि तरीही मुंबईतील सारा जैन समाज जणू काही त्यांच्यावरती प्रचंड आभाळच कोसळलं अशा प्रकारे रस्त्यावरती उतरला. प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं त्यांनी त्यावेळी. मराठी भाषा आणि मराठी जनतेच्या विरोधात जाणारे भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक अर्थातच त्या जैन समाजासोबत उभे राहिले. प्रथमपासूनच ते आहेत. त्यांनी आपली पूर्ण ताकद भाजपने त्या जैन समुदायाच्या मागे उभी केली. मोर्चे काय, निदर्शनं काय आणि काय काय. त्यांच्यातील काही लोकांच्या प्रतिक्रिया त्यावेळी इतक्या भयावह आणि अस्वस्थ करणाऱ्या होत्या, संतापजनक, की तात्काळ त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हायला हवी होती. परंतु सरकारच त्यांच्या विचारांचा असल्यामुळे काही होऊ शकलं नाही. त्या मंदिरापेक्षा आणि ते पाडलं जाण्यापेक्षा आमच्या वास्तूला हात लावण्याची हिंमत केलीच कशी, हा दर्प त्यांच्या त्या सगळ्या कृतींमधून, त्या मोर्चामधून झळकत होता मोठ्या प्रमाणात. खरं तर ते मंदिर तोडण्याची कारवाई सुरू असतानाच त्या मंदिराचे विश्वस्त पुन्हा एकदा कोर्टात गेले आणि पुन्हा त्यांनी जैसे थे स्थगिती वगैरे ते मिळवली. या बाबी आपल्या सर्वसामान्य माणसांच्या खरं म्हणजे आकलनाच्या पलीकडे असतात. एखाद्या कोर्टाच्या आदेशानेच एखादी कारवाई केली जात असेल त्यांच्या सूचनेनुसार, तर मग पुन्हा त्यात दुसऱ्या कोर्टाकडून स्थगिती कशी काय मिळते, आपल्याला काही कळायला मार्ग नाही. ते असो, परंतु तोवर त्या अनधिकृत मंदिराचं बरंच बांधकाम पाडून झालेलं होतं.
जैन समाजाच्या त्या शक्ती प्रदर्शनापुढे महाराष्ट्र सरकार आणि mumbai महापालिका मात्र झुकली त्यावेळेला आणि कोर्टाच्या आदेशानुसार कारवाई करणाऱ्या mumbai महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याची बदली करण्यात आली. एक प्रकारे त्या अधिकाऱ्याची त्याचा काही दोष नसताना त्याला शिक्षा देण्यात आली, ते मंदिराचं बांधकाम पाडलं म्हणून. त्यानंतर पुन्हा त्या मंदिराचे विश्वस्त उच्च न्यायालयामध्ये गेले होते. त्याचवेळी त्यांचं ते अपील किंवा त्यांची ती याचिका काल mumbai उच्च न्यायालयाने पूर्णपणे फेटाळून लावली आणि ते मंदिर पाडण्याची महापालिकेची कारवाई पूर्णपणे योग्यच होती असं ठरवलं. केवळ इतकंच नाही तर त्या पाडकाम कारवाईचा आणि तो तिथला राडारोडा उचलण्याचा सगळा खर्च सुद्धा त्या मंदिराच्या ट्रस्टींकडून वसूल करण्यात यावा असा आदेश काल mumbai उच्च न्यायालयाने दिला. हे उचित झालं. रस्त्यावर शक्ती प्रदर्शन करून पालिका आणि न्याय यंत्रणेला वेठीला धरण्याचा त्या समाजाचा प्रयत्न हायकोर्टानं पूर्णपणे उधळून लावला. अर्थात त्या मंदिराची जागा आता जशी आहे तशीच जैसे थे किमान पुढचे चार आठवडे ठेवावी तशी विनंती त्या ट्रस्टींनी पुन्हा एकदा न्यायालयाला केली आणि कोर्टाने ती मान्य केली. याचा अर्थ या चार आठवड्यामध्ये पुन्हा एकदा जैन समाज सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचणार असं दिसतंय नक्कीच. तिथे आता हायकोर्टाचा हा कालचा निर्णय फिरवला जाईल का सुप्रीम कोर्टात? शक्यता खरं म्हणजे कमी आहे, कारण यापूर्वीच सुप्रीम कोर्टाने ते मंदिर अनधिकृत असल्याचा निर्वाळा दिलेला आहे. परंतु पुढे या प्रकरणात काय होतंय ते पाहावं लागेल. बाबरी मशिदीपासून ते मग पुढे अनेक मशिदी देशभरातले अनेक दर्गे मुस्लिमांच्या वस्त्या उद्ध्वस्त केल्या जात असताना जल्लोष करणाऱ्या लोकांना केवळ जैन समाज असंच नव्हे तर बऱ्याच हिंदूंनाही आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. परंतु जेव्हा त्यांच्याच एका मंदिर एखाद्या मंदिरावर तशी वेळ येते तेव्हा त्यांचा थयथयाट पाहताना आता तरी त्यांना मुस्लिम धर्मियांच्या भावना कळाल्या असतील का हा प्रश्न पडतो. प्रार्थनास्थळ कुणाचंही पाडलं जाणं कोणत्याही धर्मियांचं हे मनाला दुखावणारच असतं. आपण सगळेच श्रद्धाळू लोक आहोत. एखादी मशीद दर्गा पाडला जातानाही दुःख होतं आपल्याला आणि एखादं मंदिर पाडलं जाताना सुद्धा. परंतु या ठराविक लोकांचं तसं नाही. त्यांचं पाडा शेकडो वर्ष प्राचीन असलं तरी मात्र आमच्या मंदिराला हात लावायचा नाही. ते ज्या जागेत आहे तिथल्या सोसायटीचा त्या मंदिराला पूर्ण विरोध असला तरी ही भूमिका या लोकांची, तिला योग्य कसं म्हणणार? आणि त्यामुळेच काल mumbai उच्च न्यायालयाने mumbai महापालिकेची ते मंदिर पाडण्याची कारवाई योग्य ठरवली तेव्हा मनाला आत कुठेतरी समाधान वाटलं, खऱ्या अर्थानं न्याय झाल्यासारखं वाटलं. आता त्या नाहक बदली करून शिक्षा दिलेल्या आपल्या अधिकाऱ्याला सुद्धा, त्या इंजिनियरला सुद्धा mumbai महापालिका आयुक्तांनी पुन्हा त्याची आधी होती तिथे नेमणूक करायला हवी.
महा महापालिकेच्या अभियंता संघटनेने तशी लेखी मागणी सुद्धा कालच mumbai महापालिकेच्या आयुक्तांकडे केलेली आहे. या निमित्तानं आणखी एक वास्तव लक्षात आलं. तुम्ही तुमचा समाज धनवान असेल, तुमच्याकडे प्रचंड पैसा असेल, राजकारण्यांवरती तुमचा प्रभाव असेल तर आपल्या बेकायदेशीर वास्तू, अनधिकृत मंदिरं वगैरे तुम्ही बराच काळ वाचवून ठेवू शकता. या देशात सिस्टीमला हवं तसं आपल्या तालावरती नाचायला लावू शकता. या कोर्टातून त्या कोर्टात असे सगळे खेळ करू शकता. बरीच वर्ष तुम्ही याच्यामध्ये अशीच घालवू शकता. आता या प्रकरणात निस्पृह न्यायाधीश आणि त्यांनी दिलेला न्याय यामुळे हे घडलं तरी, अन्यथा सगळंच अवघड होतं. पूर्णपणे बेकायदेशीर आणि अनधिकृत असलेल्या या जैन मंदिराचं प्रकरण या लोकांनी असंच आणखीही कित्येक वर्ष अशाच पद्धतीने रेटून नेलं असतं त्या सोसायटीच्या विरोध असताना पण. न्याय सगळ्यांना समान असायला हवा, दिसायला हवा, जसा या प्रकरणात दिसला तसाच. इतकंच वाटलं आणि म्हणून या विषयावरती काही बोलावंसं वाटलं. लोकांच्या न्यायी हक्कांसाठी आवाज उठवणाऱ्या लोकांची गळचेपी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस जनसुरक्षा विधेयक आणतायत महाराष्ट्रात. फार दबावानंतर त्यांनी आता त्यात कडव्या डाव्या विचारांच्या व्यक्ती आणि संघटना असा शब्दबदल केल्याचं वृत्त आजच्या वर्तमानपत्रांमध्ये वाचनात आलं. मग कडव्या उजव्या विचारांच्या व्यक्ती आणि संघटना असा सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भाव करायला हवा ना फडणवीस साहेब. तुमचे आमदार लोक, तुमचे नेते काय फुलं उधळत असतात का समाजात आणि शांतता आनंद पसरवत असतात का समाजात? तो नितेश राणे, तो गोपीचंद, आणखीन कोण कोण कडवे डावे समाज विघातक असतील तर हे तुमचे कडवे उजवे आमदार त्यांचे बाप झालेले आहेत आता. काय आणि कसं बोलतात, एक उदाहरण बघा या तुमच्या संग्राम जगतापाचं, ऐका.
काय दोन लांडे उठले आणि यांना यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता. अरे रस्ता होता, बंद केला, बस पुढं काय? तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको आता.
या सगळ्याची दखल घेऊच आपण लवकरच. न्याय सगळ्यांनाच समान हवा, नाही का? बोलू या विषयावर लवकरच. चॅनल सबस्क्राईब करायचं तेवढं लक्षात असू द्या प्लीज, नसेल केलं तर आता लगेचच करा. भेटू पुन्हा लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.